हा हा हा, थंडगार गोळा. उई उई. राम राम मंडळी, Khadadkideमध्ये स्वागत. मी मोग्या आलो एका भन्नाट ठिकाणी. मंडळी, सध्या उन्हाळा चालू झालाय, प्रचंड ऊन आहे, तुफान ऊन आहे, इतकं तापतंय की घामाच्या धारा वाहत आहे. मग ठरलं जरा थंड खाऊया, बर्फाचा गोळा वगैरे. आणि मला जे ठिकाण सापडलंय ना, तुम्ही येडेवाल, इथं ना बर्फाचा गोळा असं असं नाही मिळत, ताटलीत मिळतो, ताटलीत. आणि इथं आल्यानंतर मला कळलं की डायरेक्ट वाडग्यात पण मिळतो.
मैं नहीं मानता.
लगेच टेस्ट करूया, चला. काका, एक गोल्डन किंग बनवा. आई शपथ, एका गोळ्यामध्ये त्यांनी मलई, त्यानंतर खवा, त्यानंतर रबडी, अहो काय काय नाही टाकलेलं, ड्रायफ्रुट्स. अहो नुसता साधा गोळा राहिलाच नाही ना. टेस्ट करू, नाही तर काय व्हायचं, गोळा असा वितळून जायचं. मग काय माझ्या आहे की नाही. कुठून सुरुवात करायची, लई मोठा गहन प्रश्न आहे.
वा, जबरी. हो.
अहो, एवढं जाणार नाही रे एकाला, 100% 100% पोट भरतं. जेवण आहे जेवण, गोळा जेवण असं नाव द्यायला पाहिजे यांनी याला. मलाई गोळा नाही, गोळा जेवण. हा हा हा, थंडगार गोळा. हा जो गोळा आहे ना, हा फक्त खायलाच भारी नाही तर दिसायला पण इतकं मस्त आहे. ते वरती टॉपिंग वगैरे इतकं छान करतात ड्रायफ्रुटचं. जेवढे त्यांनी वेगवेगळे वेगवेगळे रंग म्हणजे फ्लेवर्स वापरले, त्या सगळ्याचं मिश्रण एवढं मस्त झालंय. म्हणजे कुठेही अरे बापरे काय एकात एक टाकून ठेवलं कसं तो असं अजिबात वाटत नाही, अजिबात नाही. तुम्ही येऊन हे ट्राय केलंच पाहिजे. मी कॅमेरामॅनला सांगणार जरा बरं का मदत, एकाला जाणारच नाही. आणि जर तुम्ही एक गोळा खाऊन दाखवला ना, मानलं मी तुम्हाला, मानलं. हा गोल्डन किंग जो घेतलाय तो अख्खा खाऊन दाखवायचा एकाने. खूप आहे, कारण मलई आहे, खवा आहे, असं खूप सारं एका गोळ्यामध्ये, एकाने होतच नाही खाणं. हा, इथपर्यंत खाल्लं इथपर्यंत. पण मी जेव्हा ते वाडगं ठेवायला गेलो ना, त्या बाजूबाजूचे लोक म्हणत होते कैरी द्या कैरी, आंबा द्या आंबा. मला असं वाटतं इथलं हे famous आहे. मग म्हटलं ट्राय करावं. काय वाटतं तुम्हाला, करू का ट्राय? तुम्ही नाही कशाला म्हणणार, तुम्हाला पण बघायचंच आहे, करावंच लागणार मला ट्राय तुमच्यासाठी काय पण. चला कैरी आंबा असं ट्राय करू, चला.
हा विषय कैरी आणि आंबा एकत्र. कसे काही लोक कैरी सारखे असतात आंबट शौकीन, आणि काही आंब्यासारखे असतात गोड माझ्यासारखे.
कुछ भी.
तर म्हटलं दोघांचं कॉम्बिनेशनच ट्राय करू ना. पहिले कैरी ट्राय करू, कारण त्याच्यावर त्यांनी चाट मसाला जास्त टाकलेला आहे. प्युअर कैरी आहे, आंबट आंबट लागतंय छान, म्हणून आंबा आवडलाय आपल्याला. विषय संपला. आ हा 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 हा, मनसोक्त गोळा खाऊन झालाय. मंडळी कसं आहे, मी लहान होतो तेव्हा सायकल चालवायचो, मग मी मोठा झालो गाडी चालवायला लागलो, मॉडर्न झालो. तसंच आहे लहानपणी आपण नाही का तो वाला चोखायचा गोळा खायचो, पण आता त्यातनं फक्त खायचा गोळा असं मॉडर्नाइज याचं रूप आहे. हे बघा, गोल्डन किंग जो मी पहिले खाल्ला तो 350 ला होता. अगदी मला असं वाटतं 350 ला जेवण म्हणून तो परफेक्ट होता. आणि साधा गोळा 70 रुपयाला जो एक ताटलीत आला. मला दोघेही एक प्रकार म्हणून भन्नाट आवडले आणि दोघंही खाल्ल्यानंतर पोट भरतं, मन भरतं, डोळे सुद्धा भरून आले आज माझे. म्हटले काय खाल्लंय भारी. यायचंय कसं तर थोरले बाजीराव पेशवे रस्त्यावर तुम्ही सरस्वती मंदिराच्या बरोबर अलीकडे हे मानसी मलाई गोळ्याची तुम्हाला गाडी दिसते. बरोबर आत्ता वाजले 9:30. त्या 9:30 वाजता तर म्हणजे इथं तुफान गर्दी होते. माझ्या मागं बघू शकाल, आजूबाजूला गाड्या लावण्यासाठी गर्दी चालू झालेली आहे. तर यायचंय आणि अशी कुठली भन्नाट ठिकाण आहे ती आम्हाला सांगायची आहे. कुठे सांगणार आहात? कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात, कारण आम्ही khadadkide खाण्यासाठी वेडे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे असले भन्नाट टी शर्ट आहेत ते किडेबाज.com वरनं लगेच घेऊन टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन पदार्थासोबत आणि नवीन जागेसोबत. Bye bye. खूप रात्र झाली आणि खूप खाल्लंय, आता मी झोपतो. चला बाय बाय.